जीवनाचे अद्भुत तथ्य, फॅक्ट्स ऑफ लाइफ. बंधू भगिनींनो, मी Harish Adawale आपल्या सर्वांचे आपल्या या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आपण सगळेजण आयुष्य जगतो, पण ते खरंच जगतो का? आजचा व्हिडिओ तुम्हाला जीवनाकडे बघण्याचा एक नवा दृष्टिकोन देईल, कारण हे आहेत जीवनाचे काही अद्भुत, अविश्वसनीय आणि सत्य तथ्य. तेव्हा बंधू भगिनींनो, आपणास जर माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विविध विषयांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तथ्य नंबर एक, आपलं हृदय इतकं शक्तिशाली आहे की ते रक्त तीस फूट उंच फेकू शकतं, पण कधी त्याच हृदयात लपलेली वेदना कोणाला कळत नाही. तथ्य नंबर दोन, आपण आयुष्याचा एक तृतीयांश भाग झोपेत घालवतो. म्हणजे साधारण शंभर वर्षाचं आयुष्य असेल तर त्यातले पंचवीस वर्ष, मग उरलेल्या वेळात किती क्षण आपण खरंच जागेपणानं जगतो. तथ्य नंबर तीन, आपल्या मेंदूत एका वेळी हजारो विचार चालू असतात, पण लक्षात राहतो फक्त तोच विचार जो हृदयाला स्पर्शून जातो. बंधू भगिनींनो, हसणं हे औषध आहे जे आपली इम्युनिटी वाढवतं, आयुष्य वाढवतं. आणि मित्रांनो, ही शक्ती फक्त मानवाला मिळालेली आहे. तुम्ही कधी पाहिले का एखाद्या प्राण्याला हसताना? पण आपण कधी विनाकारण मनापासून हसलोय का? तथ्य नंबर पाच, आपली जीभ म्हणजे शरीरातला सर्वात शक्तिशाली स्नायू, पण तीच जीभ कोणाला प्रेमाने जिंकते तर कोणाला तिरस्काराने तोडते. तथ्य नंबर सहा, माणूस हा एकमेव जीव आहे जो विचार करू शकतो, भावना व्यक्त करू शकतो, पण दुर्दैव स्वतःच्या भावना समजून घेण्यासाठी तो फार कमी वेळ देतो. तथ्य नंबर सात, आपण सतत भूतकाळात किंवा भविष्यकाळात जगतो, पण खरं सुख, समाधान आणि आयुष्य फक्त आत्ता या क्षणात म्हणजे वर्तमानात असतं. त्यामुळे भरभरून जगा, प्रत्येकाने या क्षणाचा आनंद घ्या. बंधू भगिनींनो, जीवन मोठं नाही पण ते सुंदर असू शकतं, पण कधी जर आपण प्रत्येक क्षण हृदयातून जगायला शिकलो तर. तेव्हा बंधू भगिनींनो, आपणास जर माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विविध विषयांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आनंदी राहा, भरभरून जगा. धन्यवाद.